तर आज ना बिचारीने साडी बिडी शूट केला, आता कपडे धुते आणि बाबू जस्ट एसकेच्या घरी गेलाय.
नीट बघितलंच का तुम्ही कसं ऑर्गनाईज केलं आतमध्ये?
देवरूम कुठे ठेवला? ते कोमल आहे भाई. हे आमच्याकडे पण आहे. एकदम सिस्टमॅटिक.
हा एसके माजली आता. एसके काय करतो आम्ही मेकअप. एसकेने पूजा केली बघा, देवी सजवली आहे.
देवीसारखी सजवले.
देवी ह्या वर्षी सांभाळून घे, फक्त 2 दिवस बाकी. उद्या मंदिर येणार आहे, मग आम्ही मंदिर पण लावू.
लाईट घ्यायला आलोय स्वरू आणि आम्ही. एक लाईट घ्यायची होती घरासाठी. आता आमचे डॅडी बघा मागे लाईट घेतात ते. बघा कशी लाईट घेतात ते. आणि स्वरू हाय कर, हॅलो गाय बोल, पप्पी दे. ए
तर मित्रांनो, आज तुमचा भाऊ डायरेक्ट रेडी होऊन ब्लॉग करतो, कारण आज आंघोळ करून फ्रेश झालेलो आहे आणि मस्तपैकी उठलो आम्ही दोघं आणि आमचा बाबू तिसरा, तो ना उठला, तो लेट उठतो कारण लेट झोपतो. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो ही आपली झाडं, आता पाणी टाकायचं झाडांना. आणि आजचा हॉल पूर्ण आवरून झालेला आहे. तर ना आज काय वस्तू येणार आहे का बाबू आपली? ना येणार आहे ना पागल, ऑटो ऑटो काय येणार आहे. आणि बाबू कुठे, बाबू कुठे आमची बघा भाज्या निवडते बिचारीने.
काय ऑर्डर येणार आहे?
आंघोळ केली, पूजा केली आणि आता भाज्या निवडत बसली आहे. आणि फ्रीजमध्ये भाज्या लावायच्या म्हणून की मी घालतो त्या पण मागू ह्याच्या फ्रीजच्या खाली ठेवायला दे प्लास्टिक 3
नको ते लगेच, त्याच्याने ना अंधार अंधार पडतो. आपण पहिले वापरत हा ट्रान्सपरंट व्हाईट
व्हाईट कलर, व्हाईट कलर same. हे बघा, तर हा आहे आपला भाज्या आणि आपला फ्रीज आलता गाईस. त्या दिवशी तुम्हाला दाखवला नीट. हा फ्रीज आहे, वरती माझ्या प्रोटीन आहे. आणि ना सध्यापुरती मंदिर इथे ठेवलं आहे.
तर फ्रीज मध्ये ना आपण
मंदिर पण 3-4 दिवसात येणार आहे. तर आता जरा पित्राचा महिना आहे, तर आता आम्ही फक्त बुकिंग करून ठेवलं आहे. आणि येणार कधी माहिती ते?
2 दिवस फक्त.
कधी? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी. काय काय बुक केलं बेटा?
उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे, मग उद्या व्हाईट नाही, उद्या रेड आहे, व्हाईट व्हाईट.
उद्या पहिला दिवस. कोणता कलर? आणि तुम्हाला 9 दिवस 9 रील बघायला भेटणार आहे. एसकेला सरप्राईज आहे. मी आणि ती दोघं आम्ही काही पण करू, ऍक्शन करू, डान्स.
सॉरी सत्य,
सॉरी का बोला सर सत्य. तर आम्ही दोघं रील बनवणार एक सेम सेम कपड्यांवर.
सॉरी बोला.
9 दिवस 9 कपडे घालणार आहे. तर माझ्याकडे नसेल तर मी विकत घेईल, पण काय घालेलच नाही.
उद्या व्हाईट करू मग.
पहिले जो कलर आहे. आणि बघ फ्रीजचा, हे बघा 1 2 3.
मग उद्या व्हाईटच कलर ना बबडी.
हा फ्रीज ना एवढा कूल होतोय ना बाबा, बोलूच नका. तर आम्ही कमी केला, तर ऑटोवर टाकलाय. नाही इथे बघा काहीच नाही, फक्त 2 बाटल्या होत्या, तिथे पाण्याच्या बाटल्या राहणार. इकडे पाणी तर बोला, इकडे 2 मसाल्यांसाठी हे बोलला.
ती काकडी द्या खाली इकडे.
काकडी काकडी
तुम्ही लाईट बघा वेगळं ठेवलंय. इथे ठेवलंय मी गाजर, हे सगळं बीट्स एक साईडला ठेवून देणार आहे.
आणि हा हा मला तिथे 1-2 बॉक्स मला देऊन टाक तसे.
ठीक आहे.
मग तुला काय उरेल?
आणि मी काय अजून एक आहे ना
आणि किचनमध्ये हा ओटा एसकेस आणि हा ओटा माझा. तर इकडे गहाणा असणार बॉईज लोकांचा माहिती आहे तुम्हाला. तर इकडे मंदिर गेल्यावर मला पूर्ण जागा भेटली. तुम्हाला इथे मी रेसिपी करून दाखवते डाईटच्या.
आणि पाण्याचा पण मी एक भारी बघितलाय ना.
आणि आज संडे, आजपासून डाईट चालू. अरे यार व्हेज लागलं परत, व्हेज डाईट करूया. काय नाही, व्हेजमध्ये पण भरपूर प्रोटीन असते. व्हेज डाईट बाबा भेटे 9 दिवस. मग आता आपण पहिले काय करू, मी झाडांना पाणी टाकून घेतो. तुझं काय काम आहे? बाबू झोपला त्यावर. हे भाज्या मागून निवडून घे मस्तपैकी. हा काय बोलत होतो तुला?
हो मी दाखवते का फ्रीज मध्ये कसं अरेंज करणार आहे, कसं फ्रीज मध्ये अरेंज.
हा तुला मी ना ॲटोमॅटिक स्टँडवर मोबाईल लावून ठेवतो, तू बोल. हा बोल. आणि तुला माहिती सरप्राईज आहे.
आजपासून माझ्या पण रील निघणार आहे कपड्यांच्या. तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला, तुमच्या हस्बंड, नवरा कसं तरी वाटणं बोला, पण तुम्ही तुमच्या प्रेमा बाबूला, हस्बंडला, परत तुमच्या भावाला परत गिफ्टसाठी कपडे मागू शकतात.
कोण लागतं?
कारण लवकरच येतोय काय भाऊबीज भावासाठी ना.
आता भाऊबीज थोडी आहे, दिवाळी आहे.
दिवाळी ना म्हणलं किती दिवस राहिले दिवाळीला? आता 1.5च महिना राहिला. तर आतापासून ऑर्डर करायला मी तुम्हाला कपडे बघत भेटत जाईल.
बरोबर.
मुलाचे माझ्या अकाउंटला सँडी 53 आणि क्रेझी कोमल 53च्या अकाउंटवर लेडीज भेटत जाईल आणि घराच्या वस्तू भेटत आमच्या दोघांच्या अकाउंटवर. आणि आम्ही सर्व हा रे, तुझा ऑलराऊंडर आहे.
माझ्या अकाउंटला सगळं भेटेल तुम्हाला, सगळं ऑलराऊंडर आहे मी.
क्रिकेट खेळली कधी?
मुलांचं सोडून सगळं भेटेल.
बॅट का भारी फिरवते? क्रिकेटची व्हिडिओ दे ती टाकली बघा ती.
हा, डायरेक्ट वरती नेटवर सिक्स मारलेला मी.
मारलेला सिक्स आणि आउट झाली दुसऱ्या बॉलला.
पण सिक्सला महत्व आहे ना.
हां, स्ट्राईक रेट 300 होता तुझा.
मी बॉल वेस्ट नाही केले ना. बॉल तर वेस्ट नाही केला ना फुकट.
हां, गुड गुड.
समोरच्याला टीमला दिला ना खेळायला.
हा ना, काल असं राजना बिचारीने साडी बिडी शूट केला, आता कपडे धुते आणि बाबू जस्ट एसकेच्या घरी गेलाय, कारण की तिकडे काय माहिती आहे, तिकडे घट बसले ना, तर ते पण दाखवते तुम्हाला नंतर. सो आज माझा पहिला दिवस असेल, मी चाललो वर्कआउट करायला जिमला. तर आज घर बघ किती भारी सजवलं आणि किती सिम्पल मस्त वाटतंय. तर पूर्ण घर साफ आहे नजलाईस दादा. तर उद्या तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे, इथे मंदिर येणार आहे. तर माझं म्हणणं आहे, मंदिर आता दोनपैकी दिशेला कुठेतरी मंदिर लागेल. मग आपण हे फ्रेम ना हे झाकणार आहे, भिंतीमध्ये मंदिर जाणार आहे ना, तर थोडंसं चेंजेस होणार आहे. लाईटीमध्ये पण चेंजेस आहे उद्यापासून. थोडं काम बघायला भेटेल परत घरचं. आणि इकडे बघा बॉक्स लावलं आहे, म्हणजे टूथब्रश मस्त पैकी. आणि अजून काय काय राहील, फेस वॉश, काय काय बरंच काय काय ठेवायचं आहे, ते आपण नंतर ठेवूया असं शोच्या वस्तू. भेटायला आता एक एक शूट करून देतो आणि आम्हाला जरा घरी जायचं आमच्या जुन्या घरी, कारण तिकडे आमचा मेकअप बॉक्स आहे, आज उचलून आणतो मी. आज ताकद आली, मान थोडीशी दुखाची बाकी आहे, दुखते थोडीशी, तर होऊन जाईल. मी आता ब्लॉग एडिट करतो तेव्हा बघितलं का आला का मोबाईलमधले व्हिडिओ मी डिलीट केला थोडीशा. तर पहिलेच्या व्हिडिओ आता डिलीट झाले, तर आता पुढच्या दिवसाचे व्हिडिओ टाकून देऊया आपण, तर कंटिन्यू राहा.
तर ना आता छानपैकी पूजा झालेली आहे. तर आता मी पटकन घेते जेवण बनवायला. तर चला मग जेवण बनवून घेऊया. झाडांना मस्त पाणी बिणी घातलंय. Hello everyone, good morning. So welcome back to our YouTube channel Mr Sandy and Mrs Komal. तर आज आहे ना मी सकाळी सकाळी लवकर उठलेली, कारण देवाची पूजा करायची होती. कारण आजचा दिवस आहे खूप स्पेशल. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आज आहे पांढरा रंग. सो सगळ्यांना माझ्याकडनं नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खूप सुंदर आता नवरात्री जाणार आहे, कारण की सगळ्यांचा फेवरेट सण असतो आणि माझासुद्धा आहे. सो आज मी व्हाईट कलरची साडी नेसून ना रीलसुद्धा करणार आहे. आणि जसे कलर वाईज असतील तसे मी ट्राय करेल की एक एक रील तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि आता पहिले तर आता मस्तपैकी देवाची पूजा करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी झाडांना पाणी टाकलेले आहे. आणि तुम्ही बोलत असतील का मी एकटीच का आहे, कारण की हे गेले सकाळी सकाळी ऑर्डरला गेलेले आहेत. कारण आजचा दिवस जरा असतो ह्याचा, त्यांचा गर्दी असते मार्केटमध्ये वगैरे. सो ऑर्डरला गेलेले आणि स्वर असतं झोपल्या आतमध्ये. सो जेवण बनवून घेते पटकन. चला मग आज आणि जेवणामध्ये आज बनवणार आहे खिचडी भात आणि शेंगा असतात ना शेवग्याच्या, त्याचा थोडंसं फ्राय करून घेते. So let's go.
सो आमच्या बिल्डिंगमध्ये ना खाली आरती चालू आहे आणि मी पण थोडीशी त्या आरती घेतली आहे. आणि यांना बोलली मार्केटमधनं थोडेसे फुलं वगैरे आणा देवांसाठी. आज देवा जरा धुतलेत आणि दिवा चेंज करून हा दिवा लावला आहे की म्हणजे नाही का, मी असा विचार केला की घट तर नाही बसू शकत, पण हा दिवा मी पूर्ण 9 दिवस चालू ठेवेल. सो त्यासाठी असा घेतला आणि त्याच्यामध्ये तेल टाकून ठेवलं आहे. सो ट्राय करेल मी नक्कीच की 9 दिवस हा दिवा राहायला पाहिजे अखंड. सो चला मग, आज तर माझा उपवास आहे. पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी बोलली उपवास करूया. मधले दिवस जमत नाही कारण थोडीशी फिडिंगवर असल्यामुळे मम्मी बोलली का जोपर्यंत फिडिंगवर आहे तोपर्यंत उपवास वगैरे नको करूस, नंतर पुढच्या वर्षीपासून मी 9चे 9 दिवस ट्राय करणारे उपवास करायचे. आणि देवारा तर बोलली आम्ही बुक करायला दिलेला आहे. देवारा वाट बघत होती मी एक ना, मला तुळजाभवानीची एक मूर्ती आहे, खूप सुंदर होती, मला आवडलेली इंस्टाग्रामवरनं. तर बोलली मी 9 दिवस बसवेल, बट ती नाही पॉसिबल झाली माझ्याकडनं कुरिअर यायची इकडे लवकर. तर ते बोलले मंगळवार बुधवारपर्यंत येईल. सो आली तर खूपच चांगलं आहे की नवरात्रीमध्ये देवी आली आपल्या घरात. तर मी ट्राय करेल, त्यांना फोनवर फोन करते, पण त्यांचा फोन एवढे बिझी राहतात, भरपूर ऑर्डर्स वगैरे चालू असतात कंटिन्यू आणि कोल्हापूरवरनं येणार आहे. तर मी आता परत त्यांना फोन करून बघते. आलं तर खूप छान आहे आणि मला खूप इच्छा आहे ती देवी अशी आपल्या देवारात हवी, पण बोलली देवारा आल्याशिवाय नको. देवारा पण आम्ही एक बुक केला आहे, तर बघू आज उद्यामध्ये आम्ही देवारा पण घेऊन येऊ. सो ब्लॉग नक्की कंटिन्यू बघा आणि 150K celebration आम्ही नक्कीच करणार आहे. थोडंसं लेट झालं आहे सगळ्या कामांमुळे, पण आम्ही नक्कीच करू. सो तुम्ही असे सपोर्ट करत राहा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं चॅनल.
ते गाईज बघा, आज ना दसऱ्याच्या इतक्या गाड्या आल्या ना मार्केटमध्ये, इतक्या बा कसम. या गाड्या दसऱ्याला यायला पाहिजे होत्या, पण पहिल्या दिवशी नवरात्रीच्या आल्या. आता म्हणजे फुल गाड्याच गाड्या. नवद नाही त्यांना एसटीसाठी का आणला असं सांगा. हा आहे गजरा आणि हा आहे दुसरा वडापाव. तर हे दोन वस्तू फक्त माझ्या बायकोच्या फेवरेट आहे, बाकी काही यापुढे मागत नाही. वडापाव तर आमचा पहिल्यापासूनच आहे रिलेशनशिपमध्ये. बर्गर नको पण वडापाव पाहिजे. वडापाव तुम्हाला अरे अरे, खाना खा रे, बना रे रे बाबा खिचडी आणला इथे वडापाव, पण मला माहितीच नाही का बाबूसाहेब उपास आहे माझ्या बायकोचा.
पहिला दिवस आणि शेवटचा दिवस उपवास.
9 दिवस उपास करणार वन टाइम?
9 दिवस नाही जमणार बाबूमुळे, पण पहिला आणि शेवटचा केला तरी चालतो. आणि दिवा ठेवलाय तो पूर्ण 9च्या 9 दिवस चालू ठेवायचा आहे.
हां,
अखंड दिवा ठेवलाय. आणि माझं तर मूड ऑफ झाला का देवी मी जे बोललेली ना ते झालं नाही, पण ठीक आहे चला, आपला देवारा पण नाही आला अजून. देवारा आल्याशिवाय नको
आता माझ्यासाठी भात लावला बिचारीने. मग कशाला मी आहे, काय बोला, काय सांगू शकतो.
नको. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमची नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बेल आयकॉन क्लिक केल्यावरती वरती नोटिफिकेशन येईल. सो लगेच समजेल तुम्हाला आमचा नवीन ब्लॉग पडला पडला. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला नवीन ब्लॉग्स काय हवेत आमचे. सो नक्की कंटिन्यू करा. तर आता राईस टाकून घेते. इथे घेतला आहे मी राईस, बटाटा, वाटाणा सोललेला, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि लसूण. सो फटाफट आता बनवते राईस.
तर गाईज, आता आम्ही स्वरूला घेऊन चाललेलो आहे शॉपिंग करायला. चलो ये चलो
बाजारात जायचं तर कार नको बोललो, पक्की ट्रॅफिक आहे आज, तर आपण बाईकवर जाऊया, बरं सामान घ्यायचं घेऊन येऊया पटापट पटापट ना.
बोल, चलो बोल, चलो बोल.
चल उचल बोल, चहा प्यायचा बाबू तुला?
कुठे डॅडू? तर आता आम्ही लाईट घ्यायला आलोय स्वरू आणि आम्ही. एक लाईट घ्यायची होती घरासाठी. आता आमचे डॅडी बघा मागे लाईट घेतात ते. बघा कशी लाईट घेतात. आणि स्वरू हाय कर, हॅलो गाय बोल, पप्पी दे. ए, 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 इशारे करतो गाईडला, इशारे करतोय गाईडला. पप्पी दे. डॅडूला दाखव तुझी मम्मी कुठे आहे, मम्मी. बस दाखव बस. ए ए ए ए बाबू डॅ हा बोल, हॅलो गाईज बोल. ए ए ए ए नाटकी मंकी सारखा बसलाय. बस आली बघ अजून एक बस.
जायचं आपण आता फळं घेतले ह्याच्याकडनं आणि मस्त फळं घेतले. आणि बाबूला आता ग्रॅप्स आणि काय घेतलंय, बनाना आणि हे घेतलंय. आता खाईल तर ठीक आहे, नाही खाणार मला तर वाटत नाही खाईल तर बाबू. तेव्हा आधारवाडीला घेतलंय भावाकडनं, मस्त डिस्काउंट करून दिलंय. मी उठून आलो, आतमध्ये फ्रेश व्हायला गेलो. बाबू तुला काय केलंय, काय केलं? एवढ्या गाड्या कुठनं आणल्या तुम्ही? चल भरून ठेव, भरून ठेव, भर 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 ना करायचं, भर ना बाबू. खेळायचं तुला, खेळायचे. आतमध्ये पण गाड्या तुझ्या. हा आतमध्ये अजून देऊ गाडी, देऊ अजून, देऊ देऊ अजून गाडी. नाकाला लागले बघ किती लागले. हा देऊ बाबू, चल तुला गाडी देतो, चल आतमध्ये. हो तिकडे पण गाडी आहे आणि गाडी. आता आम्ही मार्केटात गेलतो ना, तर लाईटी घेऊन आलोय. फोकस जरा ना कमी पडत होता आणि चीप लाईट आणली, जी पट्टी ना आतमध्ये लावली थोडीशी आणि इकडे थोडीशी, दोन कनेक्शन काढून, म्हणजे इथनं शूटिंग करताना आपल्याला अशी चेहऱ्यावर आली पण गोरं होईल. काय बेटा गाडी आहे. हा प्लेन कुठे, प्लेन? हा आणि थार कुठे, थार? थार हा गुड, चल जी वॅगन. हा आणि बाबू फरारी कुठे? ही बघ फरारी, वाईट होती फरारी. फरारी कुठे, फरारी? हा गुड बॉय. चला आणि काय करते माहिती एसकेची मम्मा आता बिचारी बाजारात आली, दमली आहे, उपवास आहे, तरी बघा शूट करते. बाबू शूट का साडीचा शूट आहे का? एवढं सिंदूर का लावलंय?
नाही आवडतं.
जास्त झालं जरा आज.
वरती झालं दिसत नाही ना मिरर. ते बंगाली लोकांचं साडी नाही, बंगाली लुक केले,
हा त्या टाईपमध्ये लुक करते. ओके ठीक आहे. या साडीवर ना देवीचा फोटो आहे बघू. वाव मस्त साडी, एक नंबर आहे.
बंगाली लुक केले म्हणजे बंगाली लोकांचं असतं ना तसं.
हा
देवी बघा किती सुंदर असतं.
एकच काय गाडी तुटी आई, या गाडी तुटी. कोणी तोडली? कोणी तोडली? कोणी तुटी? कोणी तोडली? कोणी तुटी? कार तुटी. Yellow colour, yellow, yellow colour car तुटी. बोल, कार तुटी बिचारा तुटी. आता बाबू नाही बनणार ही गाडी. कारचा दरवाजा तोडून आणलाय आणि बोलतो कार तुटी, कार तुटी.
जास्त वाटते खरंच.
नाही, बरं वाटतं, राहून दे, भारी वाटते, राहून दे, भारी वाटते काहीतरी भारी वाटतं काय.
मागे बघ, तुम्ही आणलेला बघ काय.
हो, मी गजरे आणले मार्केटात, मगाशी सांगितले, पण थोडीशी चुकीची बांधली, बांधून देऊ.
खाली आले का ते? पिन आहे ना म्हणून.
तर आज व्हाईट कलर पडतो ना, व्हाईट साडी घातली आहे बाबूने व्हाईट आणि मी पण व्हाईट, तिघं व्हाईट व्हाईट झालो आज. आणि आमच्या घरामध्ये हाच आरसा आहे आता सध्या पुरती, ह्यातच बघून करतो आम्ही मेकअप. इसकेने पूजा केली बघा, देवी सजवली आहे.
देवीसारखे सजवले.
देवी ह्या वर्षी सांभाळून घे, फक्त 2 दिवस बाकी, उद्या मंदिर येणार आहे, मग आम्ही मंदिर पण लावू. आणि मंदिर कसलं आहे ते माहिती आहे? मंदिर कसला? तुमचा फेवरेट सर्वांचा.
सरप्राईज म्हणजे ना, आमच्या फॅन्स लोकांचा विचार करून आम्ही हे सगळ्या गोष्टी केल्या.
हा, बरेच फॅन्स लागले का वाईट घेत, आम्ही चला वाईट घेऊया, तुम्ही बोलतात ना तर वाईट तर वाईट.
व्हाईट घेऊया आणि त्याच्यामध्ये एक देव आहेत जे सगळे आम्हाला कमेंट्स करत असतात. तुम्ही या व्हिडिओमध्ये गेस करा बॅकग्राऊंडला काय असेल म्हणून.
मंदिर
जो पण गेस करेल पहिला त्याला आम्ही काय करू?
मंदिराच्या कॉल नंबर, कॉल करू,
ठीक आहे, व्हिडिओ कॉलमध्ये चला.
व्हिडिओ कॉल करू. चला.
जो पण पहिला गेस करेल ना, म्हणजे आणि पहिला लगेच बघेल, तर त्यांना आम्ही सांगू व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला मेसेज करून व्हिडिओ कॉलवर बोलू. ठीक आहे.
तर इथं बघा एसकेने रांगोळी काढायला घेतली आणि बाबू कसा बसला. काय करते हो मम्मा? कर तू पण कर मम्मा सारखा.
रांगोळी काढायची त्याला हौस आहे.
बघ मम्मा कशी करते हो? मला घाबरलाय म्हणून मी जाईल ना तिकडनं, तर बघ असं करेल मी चाललो.
आधी पाहिजे मला.
बघा मी गेलो तर बघा का सुरू न <laughs> घाबरतो जायला. सर्व अक्का रेडी केलं विचारणे आवडलं. चला मी जातो वर्कआउटला, मला टाईम होतोय, तर 8:30पर्यंत आज वर्कआउट चालू करूया. आणि येताना मग झालं ना मग इसके सोबत कुठेतरी बाहेर आईस्क्रीम खायला जाऊ ना भाऊ. आईस्क्रीम खायला जाऊया आता. हा
काल खाल्ली ना.
काल खाल्ली तर आज नाही खायची मग. भाऊ त्या बॉक्स तिकडे काय ठेवला? त्या बॉक्स तिकडे ठेवू का? भारी वाटेल ते शोषाय तो.
आज तू फोन
तर आज ना बिचारीने साडी बिडी शूट केला, आता कपडे धुते आणि बाबू जस्ट एसकेच्या घरी गेलाय, कारण की तिकडे काय माहिती आहे, तिकडे घट बसले ना, तर ते पण दाखवेल तुम्हाला नंतर. सो आज माझा पहिला दिवस असेल, मी चाललो वर्कआउट करायला जिमला.
पण आज घर बघ किती भारी सजवलं आणि किती सिम्पल मस्त वाटतंय. तर पूर्ण घर साफ आहे. नाही लगेच दादा, तर उद्या तुमच्याशी सरप्राईज असणार आहे, इथे मंदिर येणार आहे. तर माझं म्हणणं आहे मंदिर आता दोनपैकी दिशेला कुठेतरी मंदिर लागेल. मग आपण हे फ्रेम ना हे झाकणार आहे, भिंतीमध्ये मंदिर जाणार आहे ना, थोडंसं चेंजेस होणार आहे. लाईटीमध्ये पण चेंजेस आहे उद्यापासून. थोडं काम बघायला भेटेल परत घरचं. आणि इकडे बघा बॉक्स लावलं आहे, म्हणजे टूथब्रश मस्तपैकी. आणि इथं अजून काय काय राहील, फेस वॉश, काय काय बरंच काय काय ठेवायचं आहे, ते आपण नंतर ठेवूया असं शोच्या वस्तू. तर काय बोलते तुझा नवरा आज जिमला चाललाय, पहिला दिवस आहे,
मस्त वाटतंय.
अजून काय बोलू शकते?
असेच यशवंत व्हा, मोठे व्हा, कीर्तिवंत व्हा, धनवंत व्हा, बॉडी बिल्डर व्हा.
यशवंत, Wow, thanks so much. म्हणजे गोल्ड मेडल पाहिजे का नवीन घरी पण काय पाहिजे ना?
पाहिजे ना बाबा, ते घेऊन येऊ आपण त्यांना चांगलं.
चल ठीक आहे, मी बाईकच घेऊन जाणार, पाऊस आहे, मी कार घेऊन चाललो. Bye, take care, love you. आणि तू पण ब्लॉग कर, हां ब्लॉग कंटिन्यू कर.
तुम्ही ती गाडी घेऊन चालले ना?
इथे चाललो जिमला. ओके, ब्लॉग कर, शिवानी येणार आहे तर भेट.
आता मी इथूनच चालली बॅक साईड, इथून पाऊस लागला.
चल मग बाय, ठीक आहे, जाऊ.
Bye bye.
So guys, आता आलो आम्ही वर्कआउट करायला जिममध्ये आणि आता वॉर्मअप चालू करूया. राज आहे आणि दर्शन भाऊ इकडे आमचा. तर पटापट पटापट वॉर्मअप करूया. नितीन ना आज भाई आम्ही दुसरं काहीतरी सीन बघितलं नशीब.
रिक्वेस्ट किया था सब.
हा म्हणजे मुलींना रिबीन बांधत बसलेला. आणि थांब सांगतो तुझं नाव आता घरी सांगतो.
संकेत गांडू कुठे?
ब्लॉग मध्ये सांगणार, ब्लॉग मध्ये सांगणार.
संकेत भाई तू येत नाही भाई.
बोल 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 बोल.
अरे मला वाटलं संकेत मी बोललो की ग्रुपवर टाकतोय. संकेत भाई तू येत नाही ना, ते पोरं कांड करायला लागली भाई.
हा तुला नंतर सांगतो आम्ही. चला माझा वर्कआउट स्टार्ट करूया.
हे बघ छोटे वर्कआउट करायला लागला बघ.
कोण आता त्याची फाटली आहे, तो कावरा बावरा झालाय.
एसके काय समजून राहिली तू स्वतःला? Happy birthday.
हा SK माजली आता. SK काय 2 नोव्हेंबर.
कोमलचा बर्थडे कधी असतो रे? हा मग त्या कोमलच्या बर्थडेला आहे ना. अरे शाहरुखच्या दिवशी.
तिला बोलवता का आजीलाच?
कोमलच्या बर्थडेला आजीला 500,000 देऊ.
SK happy birthday.
हा सँडी आधीच मेसेज.
तिला बोलू आजी एक.
तर आता शिवानी आली, त्या दिवशी पण आलती ना, तरी परत रिॲक्शन चाललेत, कारण तिने त्या दिवशी पूर्ण नीट घर नव्हतं बघायला भेटलं.
त्या दिवशी नव्हतं बघितलं. सॉरी सॉरी.
तर आता परत बघतीये. आणि आता स्वरूपचं कपाट वगैरे लावायचंय, वॉर्डरोब येईल.
आता अजून काय घेतलं? हो फ्रीज पण.
आज फ्रीज घेतला, फ्रीजचं रिॲक्शन बघूया आपण शिवानीचं.
हो मिररवाला आहे.
माझं जावतर बघा, विचारूच नका.
मिररवाला आहे.
थोड्या वेळाने बघा परत कशी बनेल.
नाही
ए नीट बघितलंस का तुम्ही कसं ऑर्गनाईज केलं आतमध्ये?
देवरूम कुठे ठेवणार? ते कोमल आहे भाई.
हे आमच्याकडे पण एकदम सिस्टमॅटिक. ओ लिव.
आपल्या आपल्या हातानेच माणसाने पाणी घ्यायचं आणि प्यायचं आणि जायचं.
तिघांचे तीन बॉटल आहेत का?
हा, इथे अजून आणलं नाही मी, मागवले ते क्यूबवाले, आईस क्यूबवाले.
सँडी, कोमल आणि कधी घेतलं फ्रीज?
हे झालं असेल 3-4 दिवस. अगं आम्ही काय करायचं माहिती का, म्हणजे रोज साफसफाई करायचो, काही पण ठेवलं नाही तर टोमॅटो ठेवलं ना दुसऱ्या दिवशी किडे लागणार, मिरची खराब.
मस्त. आणि आता पावसाळा ना, त्यामुळे होतो.
बोलली फ्रीज इम्पॉर्टंट आहे.
हे तर तुझंच आहे ना आलेलं?
हा, हे काकाने दिलं त्या दिवशी सँडविच मेकर.
हा, ते बघितलं व्हिडिओ मध्ये.
आणि बाकी ते सगळं हेच आहे. इथे देवारावरती घेतलं इधर.
मग आता देवार आला तर कुठे ठेवणार?
घे, तुला काय हवं ते घे ना, का नाही घेतेस?
नाही, देवार आला तर कुठे खाऊन आले ना. देवार आला तर कुठे ठेवणार?
तो वरती लावून टाकणार भिंतीला.
बाहेर.
हा, सगळं रिव्हील करते मी.
मग आता
ऍक्च्युली सरप्राईज होतं, पण आता मी कट करणार आहे नंतर.
मग आता बंद कर.
तर गाईज झाला वर्कआउट आणि ना आज मिक्स मारायचा प्लॅनिंग होता ग्रुपचा, पण कसं ग्रुपमध्ये भेटला आणि तावा तावामध्ये जिम केलं आणि चर्चचा वर्कआउट केला, हेवी झाला खूप. आता चर्च आता दुखायला लागले तर 2-3 दिवस फक्त मला एक आठवड्यामध्ये बॉडी कव्हर करून दाखवायची तुम्हाला कशी करतो ते बघा तुम्ही. व्हेज आहे तरी लवकर ना होणार पण होईल. काय झालं, त्याचा बिचारीला गरबा खेळायला जायचा होता, पण काय झालं माहिती का, पाऊस एवढा पडतोय एवढा पडतोय, त्या गरबा खेळायला जाऊ नाही शकत बिचारी बायको माझी. तर घरीच गरबा खेळत होती. मी रील बघितली आता तिची, म्हणजे मी वर्कआउट करून आलो तर तिला थोडासा डाईट पण आणली आहे, खाऊया. हा झाला गरबा घेऊन घरीच, पाऊस पडतोय तर. हा
बाहेर खूप पाऊस आहे म्हणून आम्ही घरीच गरबा.
दोन ऍड होते, डबल ड्रेस झाल्यापेक्षा तुलाच घाल बोलली.
मस्त ना.
दोघांना पॅक देऊन टाकले.
अगं तर गाईज हे सर्व बाहेर बसले, इकडे माझी डाईट रेडी करून घेतली आहे. आता व्हेज आहे तसं व्हेज, आता हे 2 टाइम आता होईल आणि सकाळी होईल. आणि शरीरला मग ॲपल आहे, शरीर ॲपल पाहिजे तुला, ॲपल हां चला प्रोटीन पिले आता.